swadhyay इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक पाठ दहावा olakh bharatachi. प्रश्न पहिला, पुढील विधानातील चूक दुरुस्त करून विधाने वहीत लिहा. अ. हिमाचल प्रदेशात कॉफीचे मळे आहेत. दुरुस्त विधान, केरळ व कर्नाटक राज्यात कॉफीचे मळे आहेत. आ. कोकण प्रदेश भारताच्या पूर्व भागात आहे. दुरुस्त विधान, कोकण प्रदेश भारताच्या पश्चिम भागात आहे. ई. त्रिपुरा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. दुरुस्त विधान, गोवा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. ई. साबरमती नदी मध्य प्रदेशातून वाहते. दुरुस्त विधान, साबरमती नदी गुजरातमधून वाहते. उ. सह्याद्री पर्वत आंध्र प्रदेशात आहे. दुरुस्त विधान, सह्याद्री पर्वत महाराष्ट्रात आहे. प्रश्न दुसरा, पृष्ठ क्रमांक एकशे दोन व पृष्ठ क्रमांक एकशे पाच वरील नकाशे अभ्यासा व कोणत्या नद्या कोणत्या राज्यातून वाहतात ते वहीत नोंदवा. नदीचे नाव, ज्या राज्यातून नदी वाहते त्या राज्यांची नावे. गंगा उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल. बियास हिमाचल प्रदेश, पंजाब. नर्मदा मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात. गोदावरी महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश. कृष्णा महाराष्ट्र आणि कर्नाटक. कावेरी कर्नाटक आणि तमिळनाडू. ब्रह्मपुत्रा आसाम आणि अरुणाचल प्रदेश. साबरमती राजस्थान आणि गुजरात.